पळय, आतां आमी सीएमा कडेन गेल्लेले. सांगपाचें म्हणल्यार सीएम मरे आमकां मरे खंय नाचोवपाची ट्राय करता रे. सीएमा कडेन गेले आमी, सीएमाक आमी रियालिटी सांगले. सीएमान मरे सद्या हेंचे फेवरान उलयला, सगळे आमकां गोलमार करूंक सोदता सीएम. आमी सीएमाक सांगला, तूं आमच्या वाटेन आहाय काय जीएमआर वाटेन आहाय? तुका इतली पब्लीक जाय तुज्या वाटेन फाल्यां सकाळी काय तुका फक्त एकटो जीएमआर जावो? सो तेचेर मातसो प्रेशर येवन तेणी फक्त 3 दिसांची एक्सटेंड दिलेली आमकां. 3 दिसान तुमकां कितें तें सांगता म्हणून. म्हणजे सद्याक जी आहा पळय पार्किंग 80 रुपीज ती होल्ड करुया, 3 दिसान आमची मिटींग घेवया म्हणपा सगळ्या वांगडा आनी तेन्ना मागीर कितें आहा तें फुडलें डिसिजन. हांव इतकेंच सांगूंक सोदता, हे 3 दीस पळय आहात पळय ते फक्त आमी सरावंडींग गांवांनी भोंवपाक घालयतले आनी जर आमच्या सायडीन पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येवंक ना जाल्यार जीएमआराक आनी ह्या सीएमाक कळोंक जाय पेडण्याचे लोकल भुरगे कशे आहा ते ते आमी करून दाखयतले. जाल्यार तरी आमकां बरें देवांक घालचें पडल्यार परत उखलून आमचे चार गांवाचे चार सिमीचे जे देव आहा पळय, आमी सरळ सांगता, जो आमकां त्रास करता त्याच्या नांवान सरळ बकरे सोडटले. कित्याक आमी हय बिल्डींग बांदपाक की आनीक कित्याक येवंक ना, आमी आमच्या फक्त पोटा खातीर वया, ना जाल्यार आमकां तुमचें काय पडलेलें जालें. येदो व्हडली जीएमआर कंपनी आहा थंय 80 to 90% भायले मायग्रंट येवन पोटा भरता, जॉबाक मायग्रंट आहा. तुमी खंय चवकशी करपाची जाल्यार आतां वचोन थंय खंयचे पार्किंग आहा पळय टू व्हिलर, त्या पार्किंग 80 जोड महाराष्ट्राचे भुरगे आहा. 80 जोड महाराष्ट्र एमएच पासीन गाडये मेळटले. हय मरे, सारकें मरे? जर जीएमआर कंपनी हो सीएम जर आमचे आयकना जाल्यार मरे बीजेपी म्हणटात ती पळय नामोनिशान आमची सोंपयतले पेडण्याक. हे सरळ जे आमच्या पोटा कडेन खेळटा, बायल भुरग्यां कडेन खेळटा, ते आमकां नाका, तसले आमकां पार्टीच नाका. हो सीएम फक्त आमकां नाचयता. तेणी आतां वचून आमकां सरळ सांगला कितें आपूण पळयता, हें करता, स्टडी करता. हो 3 वर्सां, लास्ट 3 वर्सां जाली स्टडीच करता सीएम. म्हाका दिसता कसली स्टडी करता काय कळना. एक पयलींतलो भुरगो तिसरेन पावलो तरी अजून स्टडी करता. आमकां सांगपाचें न्ही कसली स्टडी करता. आमचे सर्वे करता म्हणटा, परत परत सर्वे करुया म्हणटा. एक तुषार वेर्णेकर आहा, ताका सांगता तूं सर्वे कर. पांच मिटिंगेक तेणी तेच सांगला, सर्वे कर म्हणून. म्हाका कळना कसले सर्वे करता तुषार वेर्णेकर. ना आहा कितें ते डायरेक्ट आमी तुका दिता. तूं कितें आहा, कितके कितें चलता इलिगल, कितके गोवा मासाचे गाडये चलता, कितके रेंट कॅब इलिगल चलता, तुका सगळें हाडून दिता आमी. कित्याक आमकां खेळयता तूं? ह्या भुरग्यांक तूं कितें समजलोय? पांच पंचायतीतल्या भुरग्यांक तुका 98 लॅक स्क्वेअर मिटर जागो दिला पळय तो आमी रस्त्यार भीक मागपाक न्हू. आमी हेंकां भिकेक लायतले पळय, आमी हेंकां कशेंच सोडचे ना. सगळ्या देवांक जाल्यार तरी उखलून घालतले आमी. तुमी सगळे सारके आहा.
आतां तुवें म्हटलें पळय की आमी सगळ्या गांवान भोंवतले आनी सगळ्यांक आपयतले. होच सीएम फाल्यां 3 दिसां उपरांत करिना न्हू जाल्यार ते जीएमआराच्या गेटी कडेन 4000 5000 पुलीस हाडून दवरतलो आनी 144 इम्प्लिमेंट करतलो.
सारकें.
तूं म्हणलं.
आयक, हे जे सीएमाचेर म्हाका विश्वासूच ना. हो फटींग, हांव सरळ सांगता, फटींग. ह्या फटिंगाचेर विश्वास ना. कित्याक म्हणटा जाणा, आयज देड म्हयनो जालो आमकां आपयतालो तो. आयज देड म्हयनो जालो आमकां आपय, तेन्ना तो आमचो क्रावड पळयलो तेणीन आनी आमकां बेश्टी तिकली लायली आनी धाडले. आयज देड म्हयनो जालो, खंय आहा सीएम? आयज देड म्हयनो आमकां कितें हें दिता म्हटलें तेणी करून, खंय आहा आयज सीएम? आयज फकत मरे हो तोंडाक पानां पुसता. म्हाका तर अशें दिसता, डिसिजन is yours. आमचे सगळ्यांचे डिसिजन कितें करपाक ते. फाल्यां तूं म्हणजे सगळे गांव भोंवतले आनी लोक हाडटले आनी गेटी भायर उबे करतले, 144 लायतले जशें आमकां थंय लायता तशें, आनी कोणाकूच भितर सरोंक दिवचे ना तांकां. हेंकां हे जावंय तेंचो हो जीएमआर तेंचो जावंय.
144 सेक्शन एवरी टायम मरे, 144 सेक्शन लावन मरे जावं तो गव्हर्मेंट सगळे आमकां भियोन दवरता. 144 सेक्शन केन्ना लागता तुमकां हांव सांगता. 144 सेक्शन जेन्ना लागता, फक्त तूं गाडी जाळपोळ करप ना, दुसरे पब्लिकाक त्रास करप ना, तेचे गाडये जावप ना, हेका म्हणटात 144. जाल्यार तूं कितके भुरगे थंय जमले वगी जर सायलंटली कितें करता न्हू, कोण विचारना. 144 तांकां लागना. हे 144 गांवान मरे प्रत्येक फावटी भियोन दवरता आमकां गव्हर्मेंट. इल्लेले फावट 144 म्हणजे आमी करपाचें कितें? जे लोकल भुरगे आहा पळय, तेंच्यांनी करपाचें कितें?
हे हांव तुका सांगता न्हू, कित्याक आयक, ना ना, 144 लायले जाल्यार तुमी जुंता हावजा कडेन पळयले, पुलिसूच येवन सांगता, "हे चार जाण रावू नाका, पांच जाण रावू नाका." मागीर तूं कितें करता थंयसर भीड करून?
डिक्टेटरशीप आता जी चलयता ती डिक्टेटरशीप.
आतां फाल्यां तो तसोच करीत जाल्यार कितें करतले? तो स्टँड मांड पयली, बी ए ए नो बी.
पळय, जे लोकांक जाय पळय तेच आमी करतले. पळय कशें आहा, आतां सीएमाक जर आमी इतके जाण भुरगे नाका, ताका फक्त एक जीएमआर जावं जाल्यार ते तेणी डिसायड करपाक.
आमी नाका तेका. जीएमआरा कडल्यान फंड मेळटा, खावपाक मेळटा, तूं आनी हांव चडूच जावं तेका, कळ्ळें?
काय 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 का
आमी आमी आतां ठरयला, आमी प्रत्येक गांव पेडण्याचे जागृत करतले आनी कितें करतले आनी कशें करतले पळय. आमी आतां सीएमा कडेन बसल्या, आमच्या वाटेन कांयच उलोवप जावंक ना. रामान डायरेक्ट सीएमाक क्वेश्चन केलो की तूं कंपनी वाटेन उलयताय की तुका लोकांक लोक जाय, लोकां वाटेन उलयताय? पण आमकां जशें आमचें एक्सपेक्टेशन आसलें पळय, आमच्या एक्सपेक्टेशनाचेर आमकां कांयच जावंक ना. सो आमी आतां हेजेर चिंतला, आमी प्रत्येक गांवांनी वचोन लोकां कडेन बसतले, कोपरा मिटिंग्स घेतले आनी लोकांक जनजागृती करतले.
रामान सांगला न्हू, तो सारको उपाय आहा. कित्याक आयज सीएम नाजाल्यार जीएमआर कॅर करिना. रिजन कितें? तांकां दिसता फक्त हे शी वॉरियराचे 200 टॅक्सीकार आहा म्हणून. जेन्ना आख्खे पेडण्या तुमी एकठांय करतले तेन्नाच खंय ना खंय तरी जीएमआरूय हालतलो, सीएमूय हालतलो. सो हो जो तेंचो मूव आसा तेका आमचो पूर्ण तेंको आसा आनी हे जावपाक जाय. जो मेरेन पेडण्याक सगळ्याक वचोन मिटिंगे जायना, सगळ्यांक एकठांय करिना, भितर नोकरी, टॅक्सी आनी कॉन्ट्रॅक्ट हे सगळे वांगडा जावन झगडा झगडना तो मेरेन आमकां हक्क मेळपाचो ना. सो आमी जे रामान सांगला, तेणे सांगला, तेच्या वांगडा आमी आसा आनी हेतून जो तुमकां सहभाग जाय तो आमच्या सायडींतल्यान आमी तुमकां दितले.
हेच्या.